खेड शहरातील शिवतर रोड परिसरात असणाऱ्या सागर हेरिटेज सोसायटीने सांडपाणी उघड्यावर सोडल्यामुळे परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. येथील स्थानिक रहिवाशांना या सांडपाण्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. खेड शहरातील शिवतर रोड परिसरातील संत सेना नगरमधील काशीराम खेडेकर मार्गावर असणाऱ्या सागर हेरिटेज या निवासी संकुलामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. या सागर हेरिटेज सोसायटीने स्वतःच्या इमारतीचं सांडपाणी गटारात न सोडता सोसायटी कंपाऊंडच्या भिंतीला होल पाडून रस्त्यावर सोडण्याचा धक्कादायक प्रकार पाहायला मिळालाय. सदरच्या परिसरात इतरही घरे असून या रस्त्यावर सोडलेल्या पाण्यामुळे इतर रहिवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचं स्थानिकांनी दीपवाहिनीजवळ बोलताना म्हटलंय. तसेच या सोसायटीमध्ये तालुक्यातील नामांकित शिक्षण क्षेत्रात काम करणारे शिक्षक राहत असून सुशिक्षित नागरिकांकडून असा अशिक्षित प्रकार घडत असल्यामुळे येथील नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येते. तसेच या सांडपाण्यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हे सांडपाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आल्यास येथील स्थानिकांच्या दारात आणि घरात शिरण्याचा धोका या नागरिकांनी वर्तवलाय.